नमस्कार, आज आणखी एक पाऊचचा नवीन प्रकार घेऊन आलेलो आहोत. हा गॉगल किंवा चष्मा ठेवण्यासाठी शिवलेला पाऊच आहे. ह्याला चेन किंवा मॅग्नेट लॉक असा कडक भाग काहीही नाहीये. ही एक कापडाची पट्टी आहे आणि त्याच्या आतमध्ये अडकवलेला हा फ्लॅप आहे. ह्याच्यामध्ये तुमचा चष्मा किंवा गॉगल जो काही असेल तो असा व्यवस्थित ठेवला की वरून हा फ्लॅप पुन्हा कापडाच्या बेल्टमध्ये आत अडकवून टाकला की हा गॉगल किंवा चष्मा तुम्ही तुमच्या मोठ्या पर्समध्ये, सॅकमध्ये सुरक्षितरित्या ठेवू शकता. त्याच्यामध्ये हे एवढे सगळे रंग उपलब्ध आहेत. हा सगळा रेडी स्टॉक आहे. ह्यातला कुठलाही पाऊच तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट घेऊन पाठवला तर तो तुम्हाला उपलब्ध होऊ शकेल. भारतात सर्वत्र कुरिअर पाठवण्याची आपल्याकडे व्यवस्था आहे. हे सगळे कॉटन कापडात केलेले पाऊच आहेत. त्याच्याशिवाय जर वॉटरप्रूफ हवा असेल तर असे वॉटरप्रूफ कापडामध्ये सुद्धा आपल्याला पाऊच उपलब्ध होऊ शकतील. त्याचबरोबर क्विल्टेड पाऊच सुद्धा आहेत, म्हणजे वेगवेगळ्या रंगाचे तुकडे जोडून तयार केलेले पाऊच ह्या पद्धतीचे. आणि हे अतिशय बजेट फ्रेंडली आहेत, कारण वाण देताना आपलं बजेट फार मोठं नसतं, त्यामुळे खूप जणींना द्यावं लागतं त्या कारणाने. तर हे अगदी तुमच्या बजेटमध्ये बसतील अशा पद्धतीचे पाऊच आहेत. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्याच्यावर तुम्ही संपर्क साधून आपली ऑर्डर नोंदवू शकता. धन्यवाद.